चाळीसगाव रोड ते भगीरथी पेट्रोल पंप रस्ता कामाचा आमदार शहा यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत चाळीसगाव रोड ते भगीरथी पेट्रोल पंप ते साजिद पेंटर यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाचे कामाचा 25 लाख रुपये कामाचा शुभारंभ धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलाय. या भागात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक गॅरेज व रहिवासींची घरे आहेत, परंतु सुमारे 50 वर्षापासून या भागात रस्ते नाही. त्यामुळे पावसाळ्यात या भागातील नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत होता. या भागातील नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन सुद्धा या भागातील रस्त्यांचे काम झाले नव्हते. त्यामुळे आमदार फारुख शाह यांच्याकडे रस्ता व्हावा यासाठी निवेदन देण्यात आले होते. त्याची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी या भागातील रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला आणि आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 19 येथे भगीरथ पेट्रोल पंप शेजारील रस्ता, या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील जे उद्योजक आहे, त्यात प्रामुख्याने अफसरभाई शाह, ॲडव्होकेट नदीम शाह, इस्रायलभाई शाह आणि या परिसरातले आमचे नगरसेवक आमिर पठाण या सर्व लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी मी आज या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी आज माझ्यासोबत आमचे बंधू सलीमभाई शाह, तसेच अनिसभाई शाह, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.